KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ओ भैया, चला बाजूला. तुम्हाला ओ पुढे जाऊ द्या. नाही नाही, पुढे नका, गेटवर राहू द्या. ए गेटच्या मध्ये ए नका नका. ए बाबा, आपले रिस्क नाही ते. ए भैया, स्टँडमध्ये जळू दे, काय जळायचे ते.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरातील बस स्थानकात. मुरुम शहरामध्ये आज सकाळपासून बसेस बंद आहेत असे संभ्रम नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण मुरुम शहरातील अ, वाहतूक नियंत्रक यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर नेमकं बस बंद आहेत का काय आहे की लोकांमध्ये जे संभ्रम निर्माण झालेला आहे, बस बंद आहेत, मग अनेक प्रवासी इथे थांबलेले आहेत, त्यांना बस मिळत नाहीत, नेमकं काय कारण आहे?
बसेस चालू आहेत सर. सध्या पोलीस प्रशासनाने थोडा काही तासापूर्वी जे सांगितलेलं आहे की थोडा वेळ वाहतूक बंद करा, नंतर पुन्हा चालू करा म्हणल्यावर आता पुन्हा वाहतूक चालू सुरळीत चालू झालेली आहे.
थोडा वेळ म्हणजे किती वेळ? म्हणजे मुरुम बस स्थानकातील बस केव्हा चालू होणार आहेत, केव्हा येतील?
आता एक साडेआठची अक्कलकोट उमरगा गेली, आता उमरग्याहून पुन्हा अक्कलकोट निघालेले आहे.
हा. मुरुम बस स्थानकात काही गाड्या मुक्कामास होते, ते गाड्या आता कुठं म्हणजे गेलेल्या आहेत किंवा डेपोला जमा करण्यात आलेल्या आहेत?
रात्री पोलीस प्रशासनानं गाड्या नेऊन उमरग्याला जमा के करा म्हणल्यामुळं ते नेऊन गाड्या प- पोलीस प्रोटेक्शनमध्ये रात्री दीड वाजता उमरगा ब- ह्याच्यामध्ये जमा केलेल्या आहे आगारामध्ये.
आता ते गाड्या पण येणार आहेत का? जे पुण्याला वगैरे जाणाऱ्या गाड्या आहेत ते गाड्या पण येणार आहेत का?
ती पुढील चौकशी करून मी सांगतो.
तर सध्या आपण मुरुम बस स्थानकामध्ये चर्चा करत आहोत. आपल्यासोबत विद्यार्थी पण आहेत, या बोलताय का? तर सध्या आपण मुरुम बस स्थानकात आहोत. मुरुम बस स्थानकामधील जे मुक्कामी गाड्या होत्या, जे आठ नऊ गाड्या होत्या, त्या गाड्या उमरगा बस डेपोमध्ये जमा करण्यात आलेल्या आहे. की पोलीस प्रशासनाने जो आवाहन केलेला आहे की तात्पुरत्या गाड्या बंद ठेवा, त्या पार्श्वभूमीवर एस टी महामंडळाने गाड्या बंद ठेवलेल्या आहे. परंतु थोड्याच वेळामध्ये अ, गाड्या पूर्ववत चालू होतील असे मत अ, वाहतूक नियंत्रक अ, यांनी व्यक्त केलेलं आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका.
सध्या आपण मुरुम बसस्थानका येथे आहोत. आताच वाहतूक नियंत्रक यांच्याशी चर्चा केलेली आहे की थोड्याच वेळामध्ये गाड्या चालू होतील असे वाहतूक नियंत्रक यांनी आपल्याला मत व्यक्त केलेलं आहे. परंतु सकाळपासून काही नागरिक, काही प्रवासी इथे बसलेले आहेत. अद्याप कोणतीही बस चालू झालेलं नाही. फक्त सकाळी एक अक्कलकोट गाडी वगळता त्या व्यतिरिक्त इतर गाड्या सर्व गाड्या डेपोला जमा करण्यात आलेला आहे. मात्र वाहतूक नियंत्रकाकडून असे म्हणणे आहे की थोड्या वेळाने गाडू गाडी चालू होणार आहे असे त्यांचे म्हणणे आहे. परंतु अद्याप कोणतीही गाडी मुरुम बसस्थानकात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये एक संभ्रम निर्माण होतोय की बस चालू आहेत का बंद आहेत. या याबाबत आम्ही सविस्तर वाहतूक नियंत्रण यांच्याशी चर्चा केलं. मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही वरिष्ठाशी चर्चा केलं की थोड्याच वेळामध्ये बस चालू होईल असे मत त्यांनी व्यक्त करण्यात आलेलं आहे. परंतु सध्या तरी कुठलीही बस चालू नसल्याचे दिसून येते. आप तुम्ही पाहताय प्रवासी बसलेले आहेत, सर्वत्र प्रवासी थांबलेले आहेत. काही सोलापूरला जाणारे प्रवासी आहेत. तुम्ही कुठे चालला? सोलापूरला चालत का? हा, आलूरला चाललेले आहेत. ते सकाळपासून ते थांबलेले आहेत. इकडे काही प्रवासी थांबलेले आहेत की सकाळधरूनच फक्त एक बस वगळता इतर कोणतीही बस आले नसल्याचे दिसून येते. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. आपल्यासोबत प्रवासी पण आहेत. तुम्ही कुठे निघाला? तुम्ही
मी सोलापूरला निघाले, दवाखान्याच्या कामासाठी निघालाय. वडिलांची तब्येत ठीक नसल्यामुळे द- दवाखान्याच्या गोळ्या वगैरे आणायच्या आहेत. पण स- सकाळी सात वाजल्यापासून उभारले, स्टँडवरती एकही गाडी नाही आणि जाण्याचा प्रश्न अवघड होतो.
पुण्याला चाललो होतो मी थोडं कामाबद्दल. तरी सकाळी एक पण मुक्कामची गाडी इथं आली नव्हती आमच्या मुरुम बसस्थानकमध्ये. परत मी भरपूर वेळ झाला इथं थांबला आता.
तर इथे प्रवासी थांबलेले आहेत की त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सकाळपासून थांबलेलो आहोत, परंतु अद्याप एकही बस आम्हाला मिळालेलं नाही. वाहतूक नियंत्रण म्हणतोय की थोड्याच वेळात बस चालू होईल, परंतु अद्याप कुठलीही बस चालू झालेलं नाही. त्यामुळे लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे की बस बंद आहेत का चालू आहे, तो संभ्रम मात्र कायम राहणार असेच दिसून येतो. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, KARMDAND मराठी वृत्तमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम पोलीस स्टेशन येथे. आज नुकतंच आपण मुरुम बसस्थानकामध्ये भेट दिलं. वाहतूक नियंत्रणाने सांगितलं पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार बस बंद करण्यात आलेलं आहे. तर नेमकं काय कारण आहे, आपण मुरुम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्याशी चर्चा करूया. सर, बस बंद आहेत, आपण सूचना दिल्यात असं म्हणतात.
अ, काल दिवस दिवसभरामध्ये अ, कळंब या ठिकाणी तसेच अ, रात्री आपल्या लोहारा तालुक्यातील माकणी या ठिकाणी अ, बसवर अ, दगडफेक तसेच बस जाळण्याचा प्रकार घडल्यामुळे अ, अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली सध्या जिल्ह्यातील सर्व बस सेवा बंद आहेत. अ, त्याच्यामध्ये आपण ज्या रात्री म- मुरुम पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या अचलेर, बेंबळी अ, या ठिका बेळंब या ठिकाणी ज्या गाड्या आहेत अ, मुक्कामी राहणाऱ्या, त्या देखील अ, काही दिवस पुढील आदेशापर्यंत अ, त्या ठिकाणी राहणार नाहीयेत आणि बस सेवा ही अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून परत अ, जिल्हा पातळीवर अ, चालू करण्यात येईल.
भारत बंदच्या पार्श्वभूमीवर मुरुम बंद आहे का असे संभ्रम नागरिकांमध्ये होत आहे, असे कोणते निवेदन तुमच्याकडे आलेले आहे का?
अ, भारत बंदच्या अनुषंगाने शेतकरी संघटनापैकी आपल्या इथल्या कुठल्याही शेतकरी संघटनेने अ, मुरुम बंद राहण्याबाबत निवेदन प्राप्त झालेले नाही. त्यामुळं नागरिकांनी कुठलाही संभ्रम ठेवण्याची आवश्यकता नाही. आपल्या भागातील कुठल्याही शेतकरी संघटनेने तसं निवेदन दिलेलं नाही आणि मुरुम शहर तसेच परिसरातील अ, सर्व गावांमध्ये अ, व्यवहार हे सुरळीत चालू आहे.
तर आपण आत्ताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दहिफळे साहेबांशी चर्चा केलेला आहे की बस बंद असण्याचं कारण माकणी येथे घडलेला जो बस जाळपोळीचा जो प्रकार आहे त्या प्रकारानिमित्त वाहतूक नियंत्रणाला सूचना दिलेल्या आहेत की तात्पुरत्या स्वरूपात बस बंद ठेवाव्यात आणि याबाबत कर्मदंडच्या माध्यमातून आम्ही लोहारा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित चिंतले यांच्याशी फोनवरून संपर्क साधला. तर माकणी येथे घडलेल्या प्रकारावर लोहारा पोलीस स्टेशन येथे अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास करण्यात येत असल्याची माहिती ए पी I Chintale यांनी दिलेला आहे. व त्याचबरोबर मुरुम शहर बंदच्या पार्श्वभूमीवर आम्ही चर्चा केलेला आहे की भारत बंद जरी असले तर मुरुम पोलीस स्टेशनमध्ये कसल्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारच्या शेतकरी संघटनेने निवेदन दिलेलं नाही, त्यामुळे मुरुम शहरमध्ये बंद नाही किंवा मुरुम शहर सुरळीत चालू असल्याची माहिती आता मुरुम पोलीस स्टेशनच्या वतीने देण्यात आलेलं आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.